एकच नंबर क्वालिटीचे अनारकली म्हणताय लोक परिचय द्या काका तुमचा नाही परिचय सांगा एकदा
दोन दोन दात आहेत परिचय अ, अशोक घाटगे अ, नजीक बाबुळगाव तालुका शेवगाव जिल्हा नगर हा आज अ, सात आठ दहा आहेत
राहणार हं. लय लांबून आले आज किती आणले आपण सात आठ दहा आहे हा पाटावर चालणारा गोरा आहे का कसा आहे काय
हा हा, दोन दात आहेत दाताला
दोन दहा
ये कम बोल रहे हो
अरे तुम कभी बोलेंगे कि सौ रुपए कम कर ये लो तुम्हारे
नाटक मत
हा मग असे आम्हाला
किती म्हणताय त्याचे
ते सत्तर हजारला मागून राहिले दादा त्यांना एक्क्याण्णव हजार बोलले हो हो हो
एक्क्याण्णव हजार फायनल फायनल किती द्यायचे
फायनल फायनल पंच्याऐंशी हजार आज वीस बावीस बैल आहे नाही इंटरव्ह्यू करतील शेठ
हो का? आज किती आणले होते वीस बावीस चला दाखवा. बरं, ओके
पंच्याहत्तर व्यवहारात कमी जास्त होईल
कमी जास्त होईल कोणत्या जातीचे बैल आहे डांगीमध्ये ठीक आहे
हे डांगी मध्ये हा
हा
आज तुम्ही एक गोडा गोर आणला रेसिंगचा आहे
हा हा
तर अं, चालून दाखवा मला साईडला मागून हाकलाय का जरा असं पण. बघू शकता मित्रांनो, रेसिंगचं एकदा पळून दाखवा डबा हो
पळून बोल पळून दाखव रे
क्वालिटीच बघायची आज बघा मित्रांनो नाकड्या
भैया भैया वाजव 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 वाजव
अरे वा अरे वा माणूस दमाम बैल नाही दमात सुने आले काय भानगड
बैल खरेदी नव्हती झाली भैया सापडली नव्हती सहा आणले होते हा एक दिला
नाही का? आज किती आणले मग सहा आणले एक दिला तर अं, आता ही अलीकडची जोड कशी चार चार जाते कोणत्या कामाला चालू आहे?
चार चार दाते पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे. उभाटे वखर सुद्धा हो का आणि पलीकडे इ- इ- इकडची दुसरी चार चार आहे
उभा डोकराला सुद्धा ती बी चार चार आहे हा
काय ऑफर सांगितली
तिचे सांगायला एक्क्याऐंशी हजार
एक्क्याऐंशी हजार रुपये व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल ओके मोबाईल नंबर सांगा तर, कोणत्या बैलाचं आहे?
होईल ना
हे काळा तुमचं आहे का?
हा ये यायचं जोडी केले
एका जो याचा याचा जोड इकला हा किती जाती काय सहा जाती ऑफर काय याची?
हा हा सहा दाती याची
पळगाव आज ही जोड आणली किती जाती कसं काय कडदाती कामाला
हा कडदाती कामा सर्व चांगली सगळे
उभाटे वखर आणून घेऊ ओके काय ऑफर यांची
ऑफर आहे नव्वद
नव्वद किती आणले आज तुम्ही तीन ब- तीन बैल आणले हा बैल पाटावरचा आहे, कसा आहे पाटावरचा आहे काय ऑफर याची
तीन हो पटावरचा त्याचे एक लाख रुपये
किती जाती कसं काय
चौसा आहे
अं, गाडीला धरा ते काय याला जो- जे म्हणजे जे आणायचे शेतकऱ्याला ते आणून घ्या
जी गॅरंटी बॉस समजा शेतकऱ्याला उभा टोकर पाहिजे बैलगाडी पाहिजे
पूर्ण लगे पूर्ण लगे शेतकऱ्याला त्याला आणताना आणून घ्या.
नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये. तुम्ही बघू शकता मागं सगळे एकशे बरकर एक टॉपचे खिलार गोरे आहे, रेसिंगचे सुद्धा गोरे आपल्या बाजारामध्ये आलेले आहे. गाईचा सुद्धा आपण व्हिडिओ शूट घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज भैरवनाथ बाबाची जत्रा असल्यामुळे बाजार हा ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी न भरता आज इकडं आमदार प्रशांत बंब यांच्या गीताबनमध्ये इकडं भरलेला आहे. आणि थोडे जागा थोडी कमी म्हणा तशी नाही, परंतु इथं वखर सुद्धा चालून बघायला जागा नाही, काऊन का जी पाहिजे ती जागा नसल्यामुळे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. एकच नंबर क्वालिटीचे अनारकली म्हणताय लोक. परिचय द्या काका तुमचा.
दोन दोन दात आहेत.
नाही, परिचय सांगा एकदा.
परिचय अं, अशोक घाडगे, अं, नजीक बाबुळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा नगर.
राहणार लय लांबून आले.
हा.
आज किती आणले आपण?
आज अं, सात आठ दहा आहेत.
सात आठ दहा आहे. हा पाटावर चालणारा गोरा आहे का?
हा.
कसा आहे काय?
अं, दोन दात आहेत दाताला.
दोन दात आहे.
हा.
तर याची ऑफर काय म्हटले?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार सांगता. व्यवहार मध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हा, होईल ना.
ओके. पलीकडचा पांढरा
हे दोन दात, त्याचे सत्तर आहे.
दोन दात याचे सत्तर. असं कसं हो मामा, सारखे दिसताय?
हा आहे, पण क्वालिटीत फरक आहे ना.
क्वालिटी क्वालिटी फरक आहे बुवा.
हा.
दोन दहा ते सत्तर आहे.
हा.
पटावरचा जाबी.
हा.
ओके चला.
हे दोन दोन दात.
दोन दोन दात आहे.
हम्म.
कोणत्या कामाला चालू आहे?
हे फक्त गाडीला चालू आहेत.
फक्त गाडीला चालू आहे.
हम्म.
यांची काय ऑफर सांगितली?
यांची ऑफर सत्तर आहे.
सत्तर हजार रुपये.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, सत्तर हजार म्हणता. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होईल ना.
ओके. या कंद्याला फोडून पाहिजे तर फोडून पण भेटल.
हा, भेटन ना. फोडून पण भेटन.
ओके. हा सिंगल आहे काय?
हे हा, दोन दात आहे.
अं, कसं आहे काय? दोन दाते.
हा.
कोणत्या कामाला चालू आहे?
ह्यो गाडीला धरलेला आहे.
गाडीला आहे.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, गाडीला धरेला आहे फक्त. याची काय ऑफर मामा?
हा, ऑफर त्याचे सांगायला पंचेचाळीस आहेत.
ऑफर काय? पंचेचाळीस हजार रुपये. ओके. पलीकडच्या
हे दोन दात आदत.
दोन दात आदत. काय ऑफर यांची?
यांचे सांगायला पासष्ट आहेत.
कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला.
गाडीला चालू आहे. ओके. ऑफर मग पासष्ट सांगितली.
हा.
व्यवहार झाला का नाही मामा?
हा, नाही अजून.
अजून नाही झाला.
हम्म.
हा, हे
हे दोन दोन दात.
दोन दोन दाते. काय ऑफर याची?
यांचे सांगायला पंचावन्न आहेत.
पंचावन्न हजार रुपये. ओके चालेल. पलीकडची
पलीकडे हे आ, दोन दात आदत.
दोन दात
हे दोन दात, हे आदत आहे.
ओके. काय ऑफर यांची?
यांचे सांगायला पस्तीस आहेत.
पस्तीस हजार रुपये. कोणत्या कामाला चालू आहे?
हे कामाला नाही धरलेले अजून, बच्चे आहेत.
कामाला नाही बच्चे. तुमचा मोबाईल नंबर सांगा काका.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस अकरा बासष्ट.
पहिले वेळेस आले का तुम्ही आपल्या बाजारात इकडे?
हा.
तेच म्हणलं. ओके चालेल, धन्यवाद. मित्रांनो, ही दावण दिसताय पुरी.
ही यांची दावण आहे आणि नक्की घेण्याचा प्रयत्न.
शेवगाव बोधेगाव बाजारात असते दावण आमची.
तिकडं असते का?
हा.
पहिली वेळेस आली इकडं, पण पुढच्या रविवारी या तिकडे घेऊन.
बर बर ठीक आहे.
यावेळेस रविवार बाजार इकडे भरला या आपल्या भैरवनाथ बाबाच्या जत्रा.
हा ह्या जत्राच्या निमित्ताने आज.
थोडी थोडी विस्कळीत झाली इकडं, तिकडं असले का चांगले असते.
हा.
ओके चालेल.
हा
परिचय?
अजित सय्यद गाडे पिंपळगाव.
गाड्या पिंगा पिंपळगाव.
हा.
आज ही जोड आणली, किती जाती कसं काय?
कडदाती.
कडदाती.
हो.
कामाला
कामा सर्व चांगले.
उभा वखर आणून घेऊ ओके.
सगळे.
काय ऑफर यांची?
ऑफर आहे नव्वद.
नव्वद.
हम्म.
व्यवहार कमी जास्त होऊन जाईल का?
होऊन ना.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावीस झिरो तीन सतरा.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि हे जोड जोड दिसत आहे घेण्याचा प्रयत्न करा. एकदा.
परिचय, माझं नाव का? नाव फुजाईल शेख आंबेलोड.
आंबेळावर. आज किती आणले?
सात बैल.
सात बैल आणले. तर व्यवहार झाला का?
व्यवहार झाले.
किती बैलाचा?
एक बैल इकले.
एक बैलाचा. तर अं, कोणत्या बैलाचा? हे काळा तुमचा आहे का?
हा, ये यायचं जोडी केले.
एका जो याचा याचा जोड इकला.
हा.
हा किती दाती काय?
हा सहा दाती आहे.
सहा दाती. ऑफर काय याची?
याची पस्तीस.
पस्तीस. तो किती मध्ये विकला होता पहिला?
तो एक्केचाळीस मध्ये.
एकेचाळीस हजार रुपये. ओके चालेल.
हे दोन्ही.
हा, ही जोड कशी, किती दाती?
हे सहा सहा दाती.
सहा सहा दाती. काय ऑफर यांची?
यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल?
हो, होऊन जाईन व्यवहारच का.
ओके चालेल. या. हा, ही जोड जाऊन जाऊन बसून जाऊन जाऊन.
हा
हा, ही ही जोड?
ही जोड बी सहा सात दात.
सहा सहा दात. तर कोणत्या कामाला?
पूर्ण कामाला चालू आहे.
सगळं काम करून घ्या. उभाटे वखर सुद्धा?
उभाट्या वाकर सुद्धा.
ओके, बघू शकता मित्रांनो, उभाटे वखर सुद्धा आणून घ्या. काय ऑफर याची?
यांची नव्वद.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल?
व्यवहार कमी जादा होऊन.
ओके. हा, ही जोड?
हे सिंगल आहे.
सिंगल. किती दाती आहे काय?
हा चार दात आहे.
चार दाती. काय ऑफर याची?
याची पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल?
व्यवहार कमी जादा.
ओके.
हा ही केले.
विकेल. हा किती दिला?
हा एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये. किती दाती होते?
हा सहा दाती होतो.
सहा दाती. ओके चालेल. एवढंच आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांग तुझा.
माझा ना नंबर का पंच्याण्णव एकोणतीस चौपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि जी दावण दिसत आहे या दावणीवरचे बैल घेण्याचा प्रयत्न करा. एक एक से बडकर एक बैल आहे. धन्यवाद. परिचय सांगा काका एकदा.
माझं नाव गणेश प्रल्हाद राठोड, राहणार छत्रपती संभाजीनगर, गाडीवाट तांडा नंबर दोन.
हा. आज किती आणले व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. किती आणले आज तुम्ही?
तीन.
तीन तीन बैल आणले.
हो.
हा बैल पाटावरचा आहे, कसा आहे?
पटावरचा आहे.
पाटावरचा आहे. काय ऑफर याची?
त्याचे एक लाख रुपये.
किती जाती कसं काय?
चौसा आहे.
हं?
चौसा. चार दाती.
चार दात काढे. चार दात काढे.
काय म्हणले याची ऑफर?
एक.
एक लाख.
हम्म.
काही पट पास करले गट पास?
हा.
तर मग एकाचं कारण काय?
सांभाळणार नाही ना त्याला कोणी आता.
सांभाळणार कोण नाही.
हम्म.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
होईल ना.
ओके, एक मिनिट थांब. तर पलीकडचं कसं किती जाते काय?
आदत येतो.
आधा ते.
हो.
त्याची काय ऑफर आहे?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस हजार. कमी जास्त होऊन जाईल व्यवहार?
होईल ना.
ओके, चला तिकडे. पलीकडचं कोणता आहे?
तो पण आदत आहे.
तो पण आधा ते.
हम्म.
काही चालेल एक वाखराला टांग्याला?
नाही.
काहीच नाही, आडा नाही भाऊ.
नाही. हा.
काय ऑफर आहे याची?
त्याची बेचाळीस.
बेचाळीस हजार. व्यवहारात कमी जास्त होईल सांगायची ऑफर म्हणजे ते भाऊ.
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्याण्णव तेवीस छत्तीस झिरो सात पंच्याण्णव.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि जे आदात बच्चे दिसत आहे आणि हा खास करून हा पाटावर चालणारा बैल आहे, हा घेण्याचा प्रयत्न करा. परिचय सांगा एकदा.
राजनगाव पोळ.
कोळराजा गावचे. हे आणला तुम्ही?
हा.
सिंगलच आहे का?
हा, एक होता, एक एकला.
त्याचा एक जोड विकला. किती मध्ये द्याल तो?
बावन्न मध्ये.
बावन्न मध्ये. हा किती दाती कसा आहे?
चार दात ह्या.
चार दाते. सगळ्या कामाला चालू असतो.
पुऱ्या.
याची काय ऑफर सांगितली?
तिचे सांगायला एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार रुपये. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल?
होईल ना.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस एकोणसाठ शहाऐंशी.
हा हा ओके, या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आता सिंगल राहिलेला आहे, हा घ्यायचा प्रयत्न करा. काकी हा मामा परिचय द्या.
उद्धव कारभारी वंजारे.
दोन बाजारपासून आले, काय भानगड होती?
बैल खरेदी नव्हती झाली भैया, सापडली नव्हती.
नाही का? आज किती आणले मग?
सहा आणले होते.
सहा आणले, एक दिला.
हा, एक दिला. हम्म.
तर आता ही अलीकडची जोड कशी?
हा, चार चार दाते.
किती जाते? चार चार जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे.
हा, उभा वखराला सुद्धा.
उपाटे वखर सुद्धा आणून हो का? आणि पलीकड इकडची दुसरी डवळी चार चार आहे.
ती बी चार चार आहे. हा,
काय ऑफर आहे अलीकडच्या लाल जोडीचे?
अलीकडे याची एक सांगायला एक पंचवीस आहे.
एक पंचवीस आहे.
हा, होईल ना, कमी जादा होईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. आणि पलीकड ढवळी एक दहा.
एक दहा. हम्म. त्यांना येतं ना ऐकू.
काय ते बारीक बोलले तर ऐकू येतं, तसं काही नाही. यांची एकदा आहे का?
हा, होईल ना थोडे बहुत.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. चॅनलच्या माध्यमातून आले तर दोन चार हजार होईल का?
होईल होईल ना, होईल ना.
ओके, चालून दाखवा आम्हाला.
सज
बघू शकता मित्रांनो, पट्या वक्कर किंवा हो हो चालेल.
सज राज.
टॉपची क्वालिटी बोल.
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याहत्तर पन्नास एकोणतीस झिरो दोन झिरो पाच.
हा ओके. कोणत्या गावचे म्हणे?
कोरडा जंगा.
ओके. हा परिचय द्या एकदा.
नवनाथ नवले.
राहणार?
का सोडा.
शेतकरी आहे का?
हा.
आज तुम्ही एक गोडा गोरा आणला रेसिंगचा आहे
हा. हा.
तर चालून दाखवा आम्हाला एकदा साईडला मागून हाकलाय का जरा असं कोणी बघू शकता मित्रांनो, रेसिंगचं गोरा म्हणताय.
हो.
शेतकरी
शेमी गोंडा.
शेतकऱ्यांना एवढं जास्त किती जाती?
बिगर जाते.
बिगर जाते आदत आहे.
हा.
काय ऑफर म्हटले ते? चालेल या तिकडे पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर म्हणजे स्वस्त दिलेलं आहे. तर काय एखादं पटकीट मारला का असं काही नाही का?
नाही नाही अजून नाही धर
पास झाला का नाही एखादं गट
नाही धरलेलंच नाही.
धरलेलं अडाणी का?
हा.
अडाणी. पस्तीस हजार म्हणताय. एवढे एकच आणलेलं आहे?
नाही आहे ना दोन.
दोन आहे.
बिगर जाते.
किती जाती दाखवा मामा, दाखवा.
आदा ते.
आदत आहे का?
हा.
ओके चालेल. तर दुसरे कोणते?
ते ना.
ही जोड आहे का?
हम्म.
किती जाती?
ते आदतच.
आता ते टांग्याला वगैरे चालू काही चालू आहे का?
हम्म. चालेल.
बघू शकता मित्रांनो, ही टांग्या वगैरे चालू आहे. यांचे काय ऑफर आहे?
देऊन टाकू हिशोबानं पंच्याहत्तरला दोन.
पंच्याहत्तर ला जोडी. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
चौऱ्याहत्तर ना बत्तीस एकोणतीस त्र्याण्णव.
हा ओके. तुमचं नाव का म्हणले?
नवनाथ नवले.
ओके चालेल. काका परिचय द्या एकदा. काय नाव आपलं?
माझं नाव शुभम भगवान बुडके.
शेतकरी व्यापारी.
व्यापारी.
दोन एकच जोड आणली पलीकडची.
दोन आहे, ते एक आहे. हा.
हे किती जाती कसं आम्हाला?
हे सहा सहा दात आहे.
सहा सात जाती.
पुऱ्या कामाला चालू, गाडी वखर सगळ्या कामाला.
सगळ्या कामाचं. तर यांची काय ऑफर मग?
यांची ऑफर सांगायला पंच्याहत्तर आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन.
कमी जास्त होईल. कोणत्या जातीचे बैल आहे?
हे डांगीमध्ये.
डांगीमध्ये.
हा,
ओके. सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला.
ओके. पलीकडचं कोणते?
खिलार वासर आहे ते, बिगर दात.
किल्लार बिगर जाते.
पुऱ्या कामाला पुऱ्या कामाला चालू आहे ते पण गाडी वखर.
तर यांची काय ऑफर जाईल?
त्यांनी सांगायला पंच्याहत्तर, कमी जास्त होऊन जाईल.
किती जात आहे ते?
बिगर दात आहे.
बिगर जाते.
हा,
किती म्हटले त्याची ऑफर?
सांगायला त्यांची ऑफर पंच्याहत्तर, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. तुझा मोबाईल नंबर सांगा मला.
हा, शहाऐंशी झिरो पाच झिरो एक चोवीस एकोणसत्तर.
तर या नंबर संपर्क साधून ही जोड आणि पलीकडची एक जोड दोन्ही क्लँक.
हा, दोन इकले. हा.
ओके चालेल, धन्यवाद. मोबाईल नंबर सांगितला ना?
ओके.
हा काका परिचय द्या आपला एकदा.
अं, माझं नाव केदारनाथ गायकवाड, बाबुळगाव.
बाबू व्यापारी शेतकरी.
हा, नाही नाही, शेतकरी शेतकरी. हा
आ, हे तुमची जोड आहे बा, घरची जोड आहे.
हो, ही आपली घरची जोडी.
किती जाती कसं काय?
चार चार जाती.
चार चार जाती.
हो, सगळं पूर्ण लगे.
कोणत्या कामाला चालेल? सगळं काम चालू आहे.
हो, उभा वक्कर आणा, अं, गाडीला धरा, ते काय याला जो जे म्हणजे जे आणायचे शेतकऱ्याला ते आणून घ्या.
उभा वखर आणून घेऊ शकतो. जी गॅरंटी बॉस समजा शेतकऱ्याला उभा वखर पाहिजे किंवा बैलगाडी पाहिजे.
पूर्ण लगे, पूर्ण लगे शेतकऱ्याला त्याला आणताना आणून घ्या.
ओके तर किती जाती म्हणजे?
चार चार दाती.
चार चार जाती.
हा, यांची सांगायला पंच्याण्णव हजार.
काय ऑफर यांची? पंच्याण्णव हजार.
हा, हो होऊन जाईल, होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. याला मला महाराज मी वाटत हे चला तुम्ही पुढे
नाही जा बिंदा जा, अरे या ना काही या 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 या
मागून पुढून जागाच, पण कसं इकडे जागा जरा कमी झाली आज, चेंज झाली.
या एकूण ते काही
पंच्याण्णव हजार म्हणताय, कमी जास्त होऊन जाईल.
हो हो होऊन जाईल तुमच्या याच्या माध्यमातून आले तर.
ओके, मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा पासष्ट एक्केचाळीस.
हा, ओके, या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. आणि ही जी जोड बघताय ही घेण्याचा प्रयत्न करा. ही कोणती जाते? गावरानी कशी काय?
गावरान.
गावरानी. हो, ओके चालेल.
चला.
म्हणताय ते
ते मागे ते चाळीस पर्यंत
मग तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणलं त्यांना फायनल एकावन्न हजार रुपये.
एकावन्न हजार रुपये.
हा
बघू शकता मित्रांनो क्वालिटी गोऱ्यामध्ये. ह्यो बी रेसिंगचाच आहे का?
हा दोन्ही पण आदत आहे.
याच्या आता पण याला दाखल नाही ना आम्हाला पळून. ते
पळायला जर टांगड्या दुखावशान तुम्ही
नाही नाही यार, मग आता तुम्हाला क्वालिटी दाखा दाखायची ना आपल्याला दुसऱ्याला प्रेक्षकांना.
आठ त्या करशा नंतर बी काम करायचंय, वावरात जाऊन पाणी बिणी भरायचंय थोडं.
नाही नाही, पाणी आज भरू नका, आज जत्रा निमित्त आहे, तुम्ही गोऱ्याची ते घर दाखा.
हा वासर क्वालिटी.
याची दिसली आम्हाला क्वालिटी, पण त्याची क्वालिटी
हा दोन्ही पण तशी, दोन्ही पण तशीच आहे. ते पण आहे बा.
हा मागवा मागवा,
अंगार नेऊन देते हुशार राहते.
काय सांगतेच नाही.
काय काय
जोडीमध्ये काय ऑफर आहे?
जोडीची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा
ओके, आणि स्पेशल पांढऱ्याची, ही पलीकडची स्पेशल?
हा कोणती याची?
हा,
मग धरायचा ना पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस ला. ओके,
ते ढवळ्याची विचारते, यांची नाही विचारत. यांचे त्यांना पंच्याण्णव सांगून दिलेले फायनल. एक लाख सांगतो पण पंच्याण्णव ते म्हणजे काय कशी म्हणून तशी.
ढवळ्याची पंच्याऐंशी.
हा
आपल्या इकडे आज किती आणले होते आपण?
आपण ते दोन आणि हे दोन चार आणले.
चारच आणले आज.
हे यांचे एक लाख रुपये सांगायला सव्वा लाख रुपये, पण मग कसं आहे थोडं लोक नाही का थांबले बा.
हा, देण्या घेण्यामध्ये कमी जास्त होतो.
करू करू
हा, बघू शकता मित्रांनो, रेसिंगचे गोरे आहे दोन्ही पण.
हकालावर थोडे.
हो हो हो, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
बोला. ओके मित्रांनो, हे दोन, हा ती पण जोड दाखवल्या मित्रांनो, ही पण जोड त्यांचीच आहे.
ती पण जोड दाखवा ढवळी बरं का. हा
पंच्याऐंशी हजार म्हणताय. किती आहे? किती दाती ती?
ते दोन दोन जाते ना गाडीला.
दोन दोन दात. कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला चालू आहे.
हा चाल,
ओके, काय म्हणता? पंच्याऐंशी, कमी जास्त होऊन जाईल.
त्यांचे पंच्याऐंशी करून टाकू, पण कमी जास्त करून ढवळ्याचे ढवळे कमी जास्त करू ना.
हा ओके चालेल.
यांचे बी लाखाचे बाहेर सांगतो पण जवळ आले करून टाकू.
ओके चालेल मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितले तर सांगितलेला आहे, फक्त तुम्ही बघा. धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, रेसिंगचा गोरा गोरा दिसतोय. चला बाईट आपण त्याची घेऊन टाकू. आजची जाणली काय, कशी क्वालिटी?
नमस्कार.
नमस्कार. एकदा पळून दाखवा डबल.
पळून बोल, पळून दाखव रे
हो, क्वालिटीच बघायची, क्वालिटीच बघायची आज. बघा मित्रांनो, नाकड्या नाकड्या.
भैया भैया, वाजव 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 वाजव.
अरे वा अरे वा, माणूस दमाम बैल नाही दमाचा.
सौ भी कम नहीं होंगे पाऊस.
चला सेट, चला पुढं आपल्याला द्या बाईट. आज किती आणले होते सेट? आज किती आणले होते?
आज बावीस तेवीस बैल आणले दादा.
बावीस तेवीस बैल आणले.
हो, जत्रा करता आज भारी भारी बैल आणले आज मस्त एकदम.
नाही, आज जत्रा परता लागतच होते, लांब लांबून आपल्याला जत्रा येत असतात
हो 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 हा हा आपली वर्षातून एकदा सावंगीतली भैरवनाथ बाबाची जत्रा निमित्त जे आहे ना माल छाटूनच आणतो आपण आणि चांगल्या क्वालिटीचा आणतो एकदम.
चांगल्या क्वालिटीच्या.
हो हो
तर व्यवहार झाला काही चालू आहे?
व्यवहार अजून चालला पाहू राहिले. हो हो
मागच्या जोडीच्या काय आहे काय आम्हाला
मागची जोडीचे सांगायला एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव किती जाती ते?
हो, एक्क्याण्णव हजार. हे चार चार दात दादा.
चार चार.
हा, दोन्ही गादी फिट एकदम. हा हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे,
या ऐकून
एकच जुळेसारखे मित्रांनो. आज स्पेशल भैरवनाथ बाबा जत्रामुळे आज स्पेशल बैल आणलेला आहे व्यापाऱ्यांनी. आपण बाईट घेणार आहोत यांची. हे कशी जोडी?
हे चार चार दात मध्ये दादा दोन्ही.
चार चार जात कोणत्या कामाला चालू आहे?
हो, चार कामाला म्हणजे आता जत्रावरून आणले पण गाडीला व्यवस्थित चालू आहे एकदम.
गाडली व्यवस्थित चालू आहे.
हो हो हे म्हशीच्या जत्रेचा माल आहे आता वाचडीचं, कोकणातली मागच्या हप्त्याची जत्रा लागली होती ना तिथला माल आहे आणि स्पेशल जत्रा करता जमा केलेला आहे माल इकडे पूर्ण.
हा, जत्रा पडता जाऊ.
हो, ऑफर सांगायला यांचे नव्वद हजार रुपये.
तर काय ऑफर त्यांची? नव्वद हजार रुपये कमी.
हो हो व्यवहार होऊन जाईल, प्रत्येक जोडीत व्यवहारात कमी जादा होणार आहे.
हाना माराची गॅरंटी.
फुल गॅरंटी लगेच एकदम. बाकीचा विचार नाही करायचा, इसार द्यायचा, दोन दिवस खात्री करायची, काय पण असलं बैल वापस आपले.
ओके चालेल,
जे बोली करू ते बोलीला टिकू आणि इसारचे पैसे सुद्धा खाणार नाही, शेपटी खाणार नाही, ते काम नाही.
बरं ओके. ही कशी जोड आहे?
हे दोन दोन दाते दादा.
दोन दोन हजार.
हो, हे म्हशीवून आले हे बी.
हे कोणत्या कामाला चालेल?
हे गाडीला अवताला दमा दमान चालत समजा बच्चे हे कामाला जे आहे ना तर कसलेले बैल नाही.
गाडीला आदत आहे.
हो हो
ओके, त्यांची काय ऑफर आहे?
ऑफर यांचे सांगाल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
हो, होऊन जाईल यांचं व्यवहारात कमी जादा.
ओके चालेल. या
हे बिगर दाते पण वाकराला सुद्धा चालू आहे.
बिगर जाते बकरा
हो, वाकराला सुद्धा चालू आहे भन्नाट एकदम.
बनत एकदम.
हा, वाकराची सुद्धा गॅरंटी देऊ यांची आपण.
एखाद्या शेतकऱ्याला सिंगल फोडून जोड पाहिजे तर बैल.
देऊन टाकू दादा, देऊन टाकू.
ओके ओके. यांचे काय ऑफर जाईल?
ऑफर यांचे सांगाल पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हो हो
ओके. या इकडे.
हे गावरान बैल दादा दोन्ही.
हे गावरान आहे. हे कसं आहे?
या ठिकाणी
ओके, आपण या तिकडे बघू.
हा, एक गाडीला वकराला बनाड चालू, याची ज्याची म्हणले त्यांची गॅरंटी एकदम सगळ्या टॉपचे एकदम लगेच एकदम गॅरंटेड एकदम.
तर एक सगळ्या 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 कामाला काय ऑफर यांची?
ऑफर सांगाल पंच्याण्णव हजार त्यांची.
पंच्याण्णव हजार.
हो हो दादा, बाजारात किंमत सांगायची वेगळी असती, व्यवहाराला बसले म्हणजे शंभर टक्के कमी जादा करून होणार आहे आणि गॅरंटेड देणार आहे आपण, विशेष नाही काही.
कमी जास्त होऊन जाईल. हा चालेल,
बाजारात आपण विका करताच आणले, फक्त घेणारा पाहिजे.
ओके.
हे दोन गावरान दादा,
हे कसं आहे?
किंमत एक करता धावरीला आले, एक सहा ते हे बांडा येते, तीन व्यापारी मागू राहिले.
हा किती म्हणतायत?
हो, हे सिंगल लागला सिंगल देऊ, जोड मध्ये लागला जोड देऊ.
ओके, काय ऑफर आहे?
हो, हे जोडीचे सांगायला यांचे पंच्याऐंशी हजार, ते सिंगलचे एक्केचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार, एक्केचाळीस हजार.
हो, एकदम व्यवस्थित लगेच कामाचं म्हणजे आतिक शेटचे धावून म्हणजे कामाचा विचारच नाही.
सगळ्या कामाला चालू. ओके, ही जोड कशी?
हे करतात धावरीला जात आहे, हे सहा ते करतात ते.
हे करदा ते पलीकडे सहा.
हा हा हा
काय ऑफर यांची?
ऑफर यांचे सांगायला नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये.
हो, सारखा शिक्का एकदम.
आपल्याकडे कोणते कोणते बैल भेटतात असतात?
आपल्याकडे गावरान भेटत या, खिल्लार भेटत या, जे लागले ते भेटून जाते आपल्याकडे.
शेतकऱ्याची जशी ऑर्डर असेल तशी बैल
जसे जसे आपण हप्त्याला सगळ्या जातीचे बैल घेऊन येतो.
सगळ्या जाती.
हो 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 आपल्याकडे आज जत्रा करता स्पेशल गावरान माल आणला आपण आज.
आणि आज स्पेशल भैरवनाथ बाबा जत्रा असल्यामुळे आज
हो हो
क्वालिटी दिसली आज. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
या माझं नाव नाव रईस बाबा शेख, मी राहणार देवघर रंगारीचा. माझा मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस झिरो पाच नव्याण्णव एकोणचाळीस. ते बैल आपल्याकडे पलीकडे.
ओके, चला.
हे दोन सहा सात आत मध्ये दादा.
सहा सात आठ गावरानवरील कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गावरान ओरिजिनल. हो, गाडीला अवताला व्यवस्थित एकदम लगेच एकदम.
व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित एकदम.
ओके, चालेल. यांची काय ऑफर सांगितली?
यांचे नव्वद हजार सांगायला.
नव्वद हजार.
हा हा ते एक शिंगल आहे.
ओके, चालेल. ते सिंगल ह्यो कसा आहे?
हे गाडीला चालू आहे दादा, बिगर जाते अजून.
बिगर जाते गाडी चालू आहे.
हो, गाडीला चालू आहे.
ओके,
याचे सांगायला एक्केचाळीस, व्यवहारात होऊन जाईल कमी जादा.
व्यवस्थित कमी जास्त एवढे जाते.
हो हो
ओके, चालेल, धन्यवाद. हो हो हो, नखरे नखरे.
हो हो हो
काय कसं आहे आदत?
आदत आहे आदत.
किती जाती आपला कोणत्या रेसिंग साठी?
हा म्हैसूर.
म्हैसूर.
हा
तर काय कसं ऑफर त्याची?
हा पर पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे आदत. आज किती आणले आपण?
आज सहा वाजता आणलेले.
सहा वासर आणलेले. त्या त्याला बांधून आपण आता दुसरे बाईट घेऊ.
हा
त्याला द्या बांधून, आता बाईट घेऊन टाकू दुसरी. आज चीजच आणली पण.
हा वस्तू आहे.
हा, क्वालिटी क्वालिटी. तसंच राहा, एक फोटो घेऊन टाकू.
हजारला मागू राहील दादा, त्यांना एक्क्याण्णव हजार बोलले.
एक्क्याण्णव हजार.
हो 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 बोला.
फायनल फायनल किती द्यायचे?
फायनल फायनल पंच्याऐंशी हजार लिहायचे.
हो का? आज किती आणले होत्या?
आज वीस बावीस बैल आहे.
वीस बावीस. चला ना, टाका दुसरे.
नाही, इंटरव्ह्यू करतील शेठ जरा.
बरं, ओके.